हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? बघा, आज आम्ही आलो रानात. बघा, ही आमची ज्वारी एवढी आली बघा. ते आज आम्ही आलो नांगरायला. बघा, आज ही शेवऱ्या एवढ्या बारक्या बारक्या कट केले ते आमच्या ह्यांनी बसल्या त्या पाणी प्यायला बसलोय. बघा, हे एवढ्या उंच चालत्या बघा. शेरड्यांना केलत्या, शेळ्यांना 10 गुंठ शेवऱ्या केलत्या. उंच जा गेले त्याला कटिंग करून आता ह्याचे पाणी सोडायचं. ह्याच्यात पाणी सोडलं म्हणजे मग जरा नवीन पालवी फुटते ना. लय उंच गेले ते. तार बी आहे बघा, ताराला चिटकून दिलं म्हणून आम्ही आता कटिंग करायला लागलो. आणि हे कडवाळ बी काढायचं. आज सुट्टी आहे आमच्या मालकाला. लोकांच्यात कामाला जायचं कधी लागतंय कधी नाही लागत. मग ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी मग हे आमचे रानातले कामं करतो आम्ही. आज दिदीला बी सुट्टी आहे, मग पोरांना ठेवलं दिदीपाशी. तुम्हाला तर माहितीच आहे, माझी छोटी छोटी बाळ आहे तिची, दररोज तुम्ही बघतायच. मग त्यांच्यापाशी ठेवले त्यांना. म्हणलं सकाळ सकाळ जाऊन काढून येऊया आपण हे सगळं. मग ह्यांनी करायला लागले तर बघा कटिंग आता ह्या झाडांची. बघा, असे छोटे छोटे केले कटिंग. बघा, तुम्हाला कसं वाटतंय? काय चुकलं असलं तर सांगा, कशी कटिंग करायची ते सांगा कमेंटमध्ये. आता एवढी झाडं राहिले ते आणखीन कटिंग करायची. आता हे सगळे केले ते बघा, इकडे एवढे 10 गुंठमध्ये टाकले सगळे. गोळा करायचं, ते गोळा करून एका जागेला ढीग मारायचं, म्हणजे सरपण बी होतंय ना. आम्हाला खेडेगावात सरपण नाही ना भेटत. भेटते तसं पण आमच्या गावाला नाही. नदी असलेल्या गावाला चिल्लारीची ती असतात ना काटक्या. आमच्या गावाला नदी नाही, त्याच्यामुळं सरपणाचं लय प्रॉब्लेम आहे. आता हे मग ह्याचं सगळं शेळ्यांना काढायचं ते फाटं बारकं बारकं आणि टाकायचं. तर काय ह्याला बी पाणी, ह्या रानाला पाणी नसल्यामुळं काय ज्वारी बी नीट व्यवस्थित आली नाही. बघा, तुम्हाला बघायचं का? बघा, हो का, अशी छोटे छोटे आले. ह्याला काहीच नाही आलं. पेरलं होतं पण पाणी नसल्यामुळे इथे एक तिथे एक इथे एक तिथे एक ताट असं झालंय बघा. दिसतंय का बघा. पण म्हणलं शेळ्यांना तर होईल म्हणून आम्ही दोघं आलो काढायला. दिसतंय का बघा. पावसावरली शेती असल्यामुळं प्रॉब्लेम येते ना, काहीच येत नाही. उगं मेहनत वाया जाते, मेहनत वाया जाते. काय करणार सांगा, पण मेहनत तर करावं लागते ना. शेतीची मशागत केल्याशिवाय काय. कधी तर पावसात बी मका टाकली होती, इथे एक तिथे एकच आली. पावसाचा प्रॉब्लेम, उगवलीच नाही नीट. म्हणजे का आता काय पावसावरली शेतीचा प्रॉब्लेम असाच येते बघा. पाण्याची शेती असली म्हणजे मग जरा करायला उलास येते ना, काय तर असं केलं म्हणजे चांगलं येते म्हणून. आता हे सगळं पावसावरलंच असल्यामुळं बघा, शेळ्यांना का होईना म्हणून आम्ही काढायला लागलो आता ह्याला. चला तर मग बघा, आमची शेती अशी आहे. तुम्हाला आवडले का बघा. चला तर मग बाय बाय मित्रांनो.